वाघोली शहरापासून थोड्याच अंतरावर दिवसभर धुळीत आणि रात्रीच्या अंधारात धडपडत असणारं एक वेगळं जग. दगडाच्या खाणीत राबणारी, वेगवेगळी भाषा बोलणारी माणसं, दगडाच्या ढिगाऱ्यावर खेळणारी, धुळीने माखलेली मुलं बघितल्यावर त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी रेगे दाम्पत्यानं पाषाण शाळा सुरू केली.
सकाळी साडेआठ वाजता निघायची घरातून आणि दिवसभर महिलांना भेटणं. मी डंपरने जायची खाणीमध्ये आणि महिलांना भेटायची, मुलींना भेटायची, त्यांच्याशी चर्चा करायची. तेव्हा मला मराठी येत नव्हती, मी ओरिजिनली पंजाबची आहे. तर तरी पण त्यांच्याशी कसं मी रापो बि बिल्ट केला, त्यांचे समस्या जाणून घ्यायचे, सगळे करायची. आणि संध्याकाळचं आम्ही आम्ही त्यांना रेगे भाऊ म्हणतो, ते संध्याकाळी पाचच्या नंतर त्यांचा ऑफिस सुटला तर ते खाणीमध्ये यायचे. आणि मग आम्ही का खाण कामगारांना एकत्र घेऊन त्यांच्याबरोबर आम्ही बैठका करायचो. बैठका म्हणजे त्यांचे प्रश्न जाण जाणून घ्यायचो आपण. पण शेवटी आम्ही काय केलं, मुलांचा सर्वे केला मी, तर मला फर्स्ट स्लॉटला तीनशे चार मुलं सापडले. तर तीनशे चार मुलांना मी आम्ही काय करायचो, गोळा करायचो संध्याकाळच्या पाच वाजता आणि गोळा करून त्यांना अनौपचारिक वर्ग म्हणजे त्यांना काठी आणि वाटी. तेव्हा मला मराठी येत नव्हती म्हणून मी डंडा आणि अंडा असा काढ तसा काढ ह्याने शिकवायला सुरुवात केली. आणि वेगवेगळे हिंदीचे गाणे घ्यायची मी आणि त्यांचा मन रमवून घ्यायचे की मला वाटायचे की ह्या मुलाने कमीत कमी शिकलं पाहिजे, की ह्या मुलासाठी स्वतंत्र शाळा सुरू केले पाहिजे. क्योंकि मी तुम्हाला सांगितलं स्टार्टिंगलाच तीनशे चार मुले होतं आणि त्या तीनशे चार मुलांना आपण कुठल्या प्रकारचं शिक्षण देऊ शकतो. तर मग आम्ही कर्वे इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन अनौपचारिक वर्गाची ट्रेनिंग घेऊन आलो, क्योंकि मुले वयाने वाढलेले होते, काही लहान होते काही मोठे होते. मग त्या वयानुसार त्यांना कसं शिकवायचे त्याची ट्रेनिंग घेऊन आम्ही जसा साखर शाळा आहे ऊस ऊस कामगारांसाठी, वीटभट्टीचे मुलांसाठी भोंगा शाळा आहेत, तर तसाच आम्ही दगडखाण कामगारांसाठी पाषाण शाळा म्हणून सुरुवात केली. आणि ती शाळा सुरू करून आम्ही सुरुवात वाघोली गावातून केली. नंतरने हळूहळू प्रत्येक तालुक्यामधून आम्हाला लोकांचे कॉल आले, कामगार कामासाठी तिथे गेले. मग तेरा तालुक्यामध्ये पाषाण शाळा, पंच्याहत्तर पाषाण शाळा सुरू झाल्या पहिले स्टार्टिंगलाच. नंतरने हळूहळू हळू आम्ही पाच जिल्ह्यात पोचलो. पाच जिल्ह्यावरून आम्ही अठरा जिल्ह्यामध्ये गेलो.
एका पाषाण शाळेपासून सुरू झालेला हा प्रवास जवळपास पंधरा ते सोळा जिल्ह्यातील दीडशे पाषाण शाळांपर्यंत येऊन पोहोचलाय. या खडतर प्रवासाबद्दल बस्तू रेगे सांगतात.
शिक्षण हा मूलभूत अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये इन्कल्केट केलेला होता, पण त्याच्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारची काही इच्छाशक्ती प्रबळ आपल्याला दिसत नव्हती. म्हणून आम्ही एका बाजूने शाळा चालवणे दगडखाणीमध्ये अतिआक्रमक पद्धतीने, एकदम म्हणजे आपले व्हॉलेंटियर घेऊन एका बाजू, दुसऱ्या बाजूने शासनाबरोबर मागून मागत नसेल तर रस्त्यावरती आंदोलनं, मोर्चा, निदर्शनं, धरणं, आमरण उपोषणं. आपलं दोन हजार पाचमध्ये पाच दिवसाचं फार मोठं एक बेमुदत उपोषण झालं आणि त्यावेळेला मंत्रालयामध्ये शिफारस केली की संतुलनच्या पाषाण शाळेंना नाविन्यपूर्ण शैक्षणिक उपक्रम म्हणून त्यांना वेगळी मान्यता दिली पाहिजेत. म्हणजे जिथं शाळा तिथं मुलं नाही, हा कन्सेप्ट चेंजिंग की ज्या त्या मुलांना शाळेत येता येत नाही किंवा ते येत नाहीत, ऐवजी शाळा त्या मुलांपर्यंत गेली पाहिजेत, ही बेसिकली पाषाण शाळेची कन्सेप्ट होती. आता हे सगळं करत असताना म्हणजे वंचित आणि उपेक्षितांचा लढा, त्यांचा आवाज, त्यांचं संघटन, त्यांच्या हक्कासाठी झगडणं हे तितकं म्हणजे सोपं नसतं कार्यकर्त्यांना. सरकारचा या संपूर्ण चळवळीमध्ये एक रुपया नाही, म्हणजे बऱ्यापैकी संतुलन हे लोकवर्गणीमध्ये आणि डोनेशन्सवरती अवलंबून आहे. ज्यांना ज्यांना संतुलनची विचारधारा आणि कार्य ज्यांच्या मनाला बिंबवतं ते ते पुढं लोकवर्गणीतून, दानातून पुढे येतात आणि मदत करतात. हे पहिली बाब.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव साली पल्लवी रेगे आणि बस्तू रेगे यांनी संतुलन या सामाजिक संस्थेची स्थापना केली, ज्याच्या माध्यमातून आज हजारो मुलं शिक्षण घेत आहेत. पण अनेकांनी त्यांना विरोधही केला.
अशा ह्या सगळ्या लढ्यामध्ये एक म्हणजे संतुलन टिकवणं, संतुलन चाल संतुलनचं कार्य चालवणं आणि पुढे जाणं करता करता दोन हजार पाचमध्ये संतुलनची रस्त्यामध्ये उभा राहिलेली जीप जाळली. दोन हजार आठमध्ये संतुलनचं कार्यालयाला आग लावली. अशा प्रकारचे संतुलन संस्थेवर दोन अटॅकसुद्धा झाले, पण आपण मागं हटलो नाही. एक कार्यकर्त्याला असतं की जेव्हा असे अटॅक होतात त्यावेळेला कार्यकर्त्याने, हाडामासाच्या तळमळीच्या कार्यकर्त्याने एक समजून घ्यायचं की तो राईट ट्रॅकला आहे.
रेगे दाम्पत्यासोबत या शाळेमध्ये शिकवणारे शिक्षकही दगडखाणीतून या मुलांना वर आणण्यासाठी जीवाचं रान करत आहेत.
वंचित उपेक्षित लोकांसाठी म्हणजे शिक्षणाचं क्ष देखील माहीत नसलेल्या लोकांना दगडखाणी पाल पालक वगैरे कामाला जायची, मुलं खेळायची, खाणीत कामावर राहायची, अशा या क्षेत्रामध्ये गेली सत्तावीस वर्ष अठ्ठावीस वर्ष हे शिक्षणाचं कार्य चालू आहे. मला पाषाण शाळेतील आल्यानंतर मला पाच वर्ष झालं की मुलांचं असं शिक्षण आहे, मुलं अतिशय हुशार आहेत, त्यांच्यात अनेक बुद्धिमत्ता आहे, कौशल्य आहेत, पण ते फक्त शिक्षणापासून दुरावलेले आहेत. अशा परिस्थितीत त्या मुलांना एकत्र करून शाळेत घेणं, शाळेत शिकवणं, त्यांच्या वेळेनुसार त्यांना शिक्षण देणं. आमच्या मॅ मॅडम आहे तिथंच शिकल्या, ज्याला शाळेचं शे माहीत नव्हतं त्या मॅडम इथं शिकल्या, इथंच मोठ्या झाल्या आणि आज गेली दहा वर्षे झालं शिक्षिका म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. म्हणजे या मुलांचं एक आपण समाजाचं काहीतरी देणे लागतो, समाजात वावरत असताना समाजात तर काहीतरी देणं लागतो. त्या मुलांची शिक्षणाची ओढ, त्यांची आवड आणि ते त्यांच्या शिक्षणापासून दुरावलेल्या मुलांना शिक्षणात प्रवाहात आणणं, ह्याच्यात जो आनंद आहे तो इतरत्र कुठं नाही असं मला वाटतं.
पाषाण शाळांमुळे दगडखाणीतील बालमजूर उच्च शिक्षण घेत आहेत. आता गरज आहे ती शासनाच्या मदतीची, जेणेकरून ही मुलं साधारण माणसांसारखं आयुष्य जगू शकतील. बाई माणूससाठी Apsara Aaga, Pune.